दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव. श्री दत्तात्रयांनी जे गुरु केले त्यापैकी चंद्र हा एक गुरु आहे. चंद्र म्हणजे विकार, बाधा न होणे. ज्याप्रमाणे चंद्राच्या कलेत उणे अधिकपणा असून त्याचा विकार चंद्रास बाधत नाही, त्याप्रमाणे आत्म्यास देहासंबंधीचे विकार बाधक होत नाहीत. जसे की चंद्र कलेकलेने वाढतो आणि कलेकलेने कमी होतो, त्याला आपण चंद्राच्या कला म्हणतो. त्याला आपण चंद्राच्या कला म्हणतो, चंद्रकोर म्हणतो. जितका पूर्ण चंद्र सुंदर दिसतो तितकीच किंवा त्यापेक्षा जास्त चंद्रकोर आखीव, रेखीव आणि कोरीव दिसते. स्वतःच्या शरीरात थोडा बदल झाला तरी स्वतःवर परिणाम न होऊ देता आपले विहित कर्म अखंड अविरत चालू ठेवण्याचा गुण श्री दत्तात्रयांनी चंद्राकडून घेतला. आपल्यालाही तो घेता येईल का? दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रयांच्या 24 गुरूंपैकी पुढच्या भागात पाहूयात गुरु सूर्य.